चुन्याचा वापर जर आपण कुक्कुटपालनामध्ये जर केला तर कोंबड्या जर असतील तर त्यांचे अंड्याचं कवच जे असतं ते मजबूत बनतं. तसेच त्यांची हाडे जी आहेत ती मजबूत बनण्यास मदत होते, कारण त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं. प्रत्येक बॅचनंतर आपण शेड जे आहे ते व्यवस्थित धुवून घेतो. त्याच्यानंतर शेडमध्ये चुना असेल, फॉर्मेलिन असेल, आपण ते फवारून घेतो. चुन्याचा आपण थर देतो, जसं तुम्ही मागे पाहू शकता की ते आपण चुन्याचा थर दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण लहान पिल्लं असतील किंवा नवीन आपण दुसरी पिल्लं आणणार असेल तर त्याच्यामध्ये आपण त्यांना तूस वगैरे त्याच्यावरती टाकून आपण ते ठेवतो. तसेच आपण चुन्याचा वापर जर म्हटलं तर आपण त्याच्या पाण्यामध्ये थोडा थोडा आपण चुना मिक्स करतो, कारण याच्यामुळे त्यांचं जे विषाणूचं प्रमाण असतं ते कमी राहतं किंवा कोंबड्या कमी आजारी पडतात. तसेच त्याचा अजून एक उपयोग असतो की आपण त्याची पिल्लांची जी भांडी असतात ते आपल्याला लहान पिल्लं असतील तर त्यांचे आपल्याला दररोज धुवावं लागतात. तर ते दररोज आपण दुसरं औषध वापरण्याऐवजी आपण ते थोडं चुन्याचं पाणी जर आपण त्याच्यामध्ये जर मिक्स करून जर आपण ती भांडी धुतली तर ती चांगली स्वच्छ भांडी होतात. त्याच्यामध्ये जीवाणू किंवा विषाणू काय असतील तर ते त्यांची वाढ होत नाही.